नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित यश होतं ते तसं यश मिळू शकलं नाही. जे एकाच पक्षाला बहुमत या आधीच्या दहा वर्षात मिळालं तशा पद्धतीचं बहुमत भारतीय जनता पक्षाला मिळू शकलं नाही. दोनशे चाळीस जागा त्यांना जिंकता आल्या आणि त्यामुळे नंतरच्या येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व असलेलं एन डी एचं सरकार हे फार काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकणार नाही, सतत दबलेल्या अवस्थेत असेल. विशेषतः त्यांच्यासोबत असलेले Chandrababu Naidu असतील किंवा Nitesh Kumar असतील, चिराग पासवान असतील, असे महत्त्वाचे जे मित्रपक्ष आहेत ते आपला दबाव ठेवतील, अनेक निर्णयांना ते नकार देतील. तर अशा पद्धतीने एक नरेटिव्ह जे आहे ते सातत्याने सेट केलं जात होतं, वारंवार त्याबद्दल बोललं जात होतं. पण आपण पाहतोय की Narendra Modi सरकार हे अनेक असे निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेताना आपल्याला दिसून येतात, जे निर्णय महत्त्वाचे आहेत आणि जे निर्णय घेतले जाणार नाहीत या सरकारच्या काळात अशा पद्धतीने बोललं जात होतं, ते पहिल्या शंभर दिवसामध्येच घेतल्या गेल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे मोदी सरकारचा हा तिसरी टर्म आहे, तर थ्री पॉईंट झिरो या सरकारच्या काळामध्ये त्यांनी पहिल्या शंभर दिवसात महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आत्ता त्यांनी जो वन नेशन वन इलेक्शन हा निर्णयसुद्धा कॅबिनेटने मंजूर केलेला आहे. त्याचं हिवाळी अधिवेशनामध्ये त्याविषयीचं पुढचं चर्चा होईल आणि त्यावर मंजुरी मिळणार आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा निर्णय आहे की एकाच वेळेला विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका व्हाव्यात या पद्धतीने विचार केला गेला. दोन हजार एकोणीस, दोन हजार त्यानंतर दोन हजार चोवीस यामध्ये सुद्धा हे भारतीय जनता पार्टी किंवा एन डी एचं जे घोषणापत्र होतं त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन यावर जोर देण्यात आला होता आणि आता मात्र कॅबिनेटने याला मंजुरी दिली आहे, प्रस्ताव मंजूर केलेला आहे. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती त्यांनी हा अहवाल तयार केला आणि त्याला मंजुरी दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये म्हणजे कदाचित दोन हजार एकोणतीसमध्ये किंवा तेव्हापासून वन इलेक्शन आणि वन नेशन म्हणजे एका देशा एक देश आणि एक निवडणूक अशा पद्धतीने या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. त्यातल्याच त्या निवडणुका झाल्यावर शंभर दिवसामध्ये पालिका आणि पंचायतीच्या निवडणुकासुद्धा होतील. म्हणजे हा एक महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाचा पाऊल या सरकारने उचललेला आहे. आता अर्थात विरोधी पक्षाकडून त्याला विरोध होतोय, काँग्रेसकडून विरोध होतोय, पश्चिम पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी सरकारकडून होतोय, आम आदमी पार्टीकडून होतोय आणि त्यांचं ते कामच आहे विरोध करणं.
त्याचे जे फायदे आहेत किंवा रोजच्या रोज दरवेळेला दरवर्षी एक एक निवडणूक प्रत्येक राज्यात होते, त्याच्यामुळे जो काही भार पडतोय एकूणच सगळ्या यंत्रणांवर, त्याविषयी कोणी बोलायला तयार नाही. तर आता वन नेशन वन इलेक्शन ही जर प्रक्रिया राबवण्यात आली तर मोठ्या प्रमाणावर हा जो होणारा खर्च आहे आणि त्याचू त्याच्यातून ज्या काही अडचण निर्माण होतात, विशेषतः निवडणुका लागल्यानंतर, आचारसंहिता लागल्यानंतर जे विकास कामं जी असतात त्या त्या राज्यात सुरू, ती सगळी थांबवली जातात, सरकार कोणतेही निर्णय घेऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सगळीकडे हे अडथळे येण्यापेक्षा एकाच वेळेला सगळ्या निवडणुका होऊन जाऊ देत अशा पद्धतीचा विचार पुढे आलेला आहे आणि त्यावर कॅबिनेटने मंजुरी दिली. याचा अर्थ सरकार हे ठाम आहे की आम्हाला अशा पद्धतीचा निर्णय घ्यायचा आहे, हे धोरण राबवायचं आहे. तर जे सुरुवातीला बोललं जात होतं दोनशे चाळीस भाजपाचे खासदार निवडून आले, याचा अर्थ हे सरकार जे आहे ते कमकुवत झालेलं आहे, तसं मात्र कुठे दिसत नाही. त्याच्या आधी वक्फ बोर्डाविषयी सुद्धा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यात ज्या सुधारणा आवश्यक आहेत, ज्या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून अनेक जमिनी ज्या आहेत त्या हडपल्याचा आरोप होतो, ही जमीन आमची आहे म्हणून थेट ती ताब्यात घेतली जाते, जप्त केली जाते आणि त्याला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही त्या व्यक्तीला. तर या विरोधात जनतेमध्ये एक नाराजी होती, संताप होता आणि अनेक लोकांना याचा फटका बसलेला आहे. ते पाहता हे जे हा जो काय कायदा आहे वक्फ बोर्डाचा, हा बदलला गेला पाहिजे, त्यात सुधारणा केल्या गेल्या पाहिजेत, याविषयीची मागणी अनेक वर्षांपासून आहे. त्याबद्दलचा निर्णय सुद्धा मोदी सरकारने घेतलेला आहे. जर शंभर दिवसांमधला ही जे तिसरी टर्म आहे मोदी सरकारची, त्यातल्या पहिल्या शंभर दिवसामधला जो काय निर्णयांचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये असे अनेक निर्णय आहेत जे महत्त्वाचे निर्णय ठरू शकतात आणि त्यामुळे जे हे निर्णय क-, कदाचित हे सरकार घेऊ शकलं नसतं अशा पद्धतीचे आरोप केले जात होते, ते सरकारने करून दाखवलेले आहेत. मग पायाभूत सुविधांबद्दल असेल तर तीन लाख कोटी इतका क-, खर्च सरकार करणार आहे. त्याच्यामध्ये अगदी महाराष्ट्राचा विचार केला तर wadhwan bandar चा त्याच्यामध्ये समावेश होतो. ते तो सुद्धा प्रश्न अनेक वर्ष जो आहे तो भिजत घोंगडं त्याचं पडलेलं होतं, पण तो सुद्धा स-, नरेंद्र मोदी सरकारने त्याचं ते सुद्धा धसास लावलेला आहे. त्यानंतर पंतप्रधान आवास योजना असेल त्याच्यामध्ये तीन कोटी घरं जी आहेत ती बांधली जाणार आहेत, हा सुद्धा महत्त्वाचा निर्णय शंभर दिवसांमध्ये घेतला गेलेला आहे. महिलांच्या बाबतीत निर्णय घेतले गेले, शेतीच्या बाबतीत निर्णय घेतलेले गे-, घेतले गेलेले आहेत, पायाभूत सुविधांचे निर्णय घेतले गेलेत, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सुद्धा महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेले आहेत. विशेष म्हणजे Ukraine आणि Russia यांच्यामध्ये गेले अनेक दिवस युद्ध सुरू आहे, पण हे युद्ध कधी थांबणार याविषयी एकूणच आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आहे ते चर्चा सुरू असते.
आणि आता याच शंभर दिवसांमध्ये Narendra Modi हे Russia ला गेले, त्याचबरोबर त्याच्या पाठोपाठच त्यांनी लगेच Ukraine ला सुद्धा भेट दिली आणि त्यातून एकूणच जागतिक स्तरावर एक आश्चर्य व्यक्त केलं गेलं की एकाच वेळेला Russia आणि Ukraine हे दौरे कसे काय केले गेले. पण हे दोन्ही ठिकाणी Narendra Modi जाऊन आले आणि नंतर त्यातून या दोन देशांमध्ये युद्ध थांबवण्याची क्षमता भारतामध्ये आहे अशा पद्धतीचा एक विश्वास व्यक्त केला गेला. तर हे सगळं महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते नरेंद्र मोदींच्या काळामध्ये या तिसऱ्या टर्ममध्ये झालेले आहेत आणि त्यातून दिसून येतं की Narendra Modi सरकार जे आहे ते योग्य दिशेने चाललेलं आहे, योग्य ट्रॅकवर चाललेलं आहे. बरं, जे काही आरोप केले जात होते की या सरकारला त्यांचे मित्रपक्ष काम करू देणार नाहीत, त्यांच्यावर सतत वर्चस्व ठेवतील, त्यांना आपल्याला हवे तसे निर्णय करून घेतील, त्यांना साथ देणार नाहीत, तसं काही घडलेलं नाही. उलट या सगळ्या मित्रपक्षांची साथ ही नरेंद्र मोदींना आहे आणि याचं कारण एकमेव आहे की हे निर्णय झपाट्याने घ्यायचे, लवकरात लवकर बदल करायचे. लोकांनी आत्तापर्यंत पाहिलेलं आहे की अनेक निर्णय हे घेतले जायचे पण त्याची अंमलबजावणीच कधी व्हायची नाही. वर्षानुवर्ष ते प पडलेले निर्णय तसेच असायचे आणि त्याची पूर्तता कधी व्हायची नाही. पण आत्ता आपण पाहिलं म्हणजे याच्या आधीच्या टर्ममध्ये सुद्धा तीनशे सत्तर कलम हटवणं असेल तर हा निर्णय मोदी सरकारच्या काळात झालेला आहे. म्हणजे हे कधीही कोणाला स्वप्नातही वाटलं नाही की अशा पद्धतीने कलम हटवलं जाईल, पण सरकारने तो निर्णय घेतलेला आहे. अनेक योजना आणलेल्या आहेत, त्यांची अंमलबजावणी केली, बँक खाती उघडली, त्याच्यामध्ये थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झाल्यावर जो काही मधला पैसा अपव्यय होत होता तो सुद्धा टाळला गेला. हे सगळं कधी होईल असं वाटलं नव्हतं. डिजिटल क्रांती झालेली आहे, ती करताना सुद्धा त्या ठिकाणी कधीच असं काय होऊ शकणार नाही, जीपेवर कधी पैसे साधा दुकानदार जो आहे तो स्वीकारणार नाही अशा पद्धतीने बोललं जात होतं. पण आज आपण पाहतो की प्रत्येक जण याचा अगदी वापर करताना दिसून येतो, जीपेचा किंवा डिजिटल माध्यमातून पैसे देण्याचा. त्यामुळे मोदी सरकारवर सगळ्यांचा विश्वास आहे, त्यांच्या मित्रपक्षांचा विश्वास यासाठी आहे की मोदी सरकार निर्णय घेईल तर त्याची अंमलबजावणी पण ठराविक वेळेतच होईल. संसदेचं बांधकाम झालं, अगदी दोन वर्षामध्ये ते बांधकाम पूर्ण झालेलं आहे, आपण पाहतोय. पण याच्या विरोधात नरेटिव्ह सेट करण्याचा वारंवार प्रयत्न झाला, मात्र मोदी सरकारने कोणतेही निर्णय आता आपण आपलं कमकुवत आहे सरकार किंवा आमचे खासदार जास्त निवडून आले नाहीत मोठ्या संख्येने म्हणून मोदी सरकार जे ते गप्प बसलेलं दिसून येत नाही. आणि वन नेशन वन इलेक्शन या संदर्भातला जो काय प्रस्ताव आहे त्याला मंजुरी मिळाल्यानंतर यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की Narendra Modi सरकार जे आहे त्यांच्याकडे आत्मविश्वास आहे, ते कमकुवत नाही आहे, ते बळकट सरकार आहे. आणि अशा पद्धतीचे पहिल्या शंभर दिवसात जर ते निर्णय घेऊ शकत असेल तर आगामी काळात सुद्धा असे निर्णय घेतले जातील आणि ते यशस्वी करून दाखवले जातील, त्यांची पूर्तता केली जाईल. त्यामुळे जनतेचा सुद्धा या सरकारवर विश्वास बसू शकतो.
त्यामुळे हे नरेटिव्ह जे आहेत सेट करण्याचा जो प्रकार वारंवार होतोय त्याला एक प्रकारे उत्तर Narendra Modi सरकारने या आपल्या निर्णयांची अंमलबजावणी करून दिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.